नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतला आहे की देवधर्म का महत्त्वाचा असतो आणि देवधर्म किंवा संत साहित्य काय करत असतं, तर अध्यात्माचे जागरण करत असते. आपल्या अंतःकरणामध्ये अध्यात्माविषयी जागृत भाव जागरण करायचं कार्य हे देवधर्म करत असतो आणि आपल्या स्वतःभोवती एक हिताचं आवरण ते संत साहित्य असेल, देवधर्म हे हिताचं आवरण आपल्या भोवती तयार करत असतो. म्हणुन देवधर्म महत्त्वाचा असतो. अध्यात्माचा पाठ हा आपल्या अंतःकरणामध्ये ठसवायचं कार्य कोण करतं, तर देवधर्म करत असतो. आणि कलीची बाधा तया न होती. कलियुगामध्ये ज्या काही दोष सांगितले आहे, कलियुगानुसार कामक्रोधादी षडरिपू असतील किंवा इतरांप्रती मदमत्सर असेल, द्वेषभावना असेल, या गोष्टी त्या व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये उत्पन्नच होत नाही, कारण देवधर्माबाबतीतलं आध्यात्मिक जागरण झालेलं असतं. त्यामुळे ही व्यक्ती ही आनंदी मनाची राहत असते. आणि सर्वात महत्त्वाचं काय, स्वसंरक्षण घडत असतं. जे देवधर्माप्रती शरणागत भाव असेल तर स्वसंरक्षण हे धर्म करत असतो, कारण धर्मो रक्षते रक्षितः असं आपण म्हणत असतो. मग त्याचं संरक्षणही धर्मच करत असतो. म्हणून अध्यात्म देवधर्म हा आपण केलाच पाहिजे. आणि आध्यात्मिक व्यक्ती साधारणपणे त्याचं कुठलंही गैरवर्तन नसतं, इतरांप्रती सद्भावना, दयाभावना त्याच्या अंतःकरणामध्ये देवधर्मामुळे उत्पन्न होत असते. कुठल्याही प्रकारचं वाकडं पाऊल किंवा इतरांप्रती द्वेषभावनाच निर्माण होत नाही, कारण त्याच्या मुळाशी देवधर्म असतो. सद्वृत्ती, सदाचरण हे देवधर्माच्या अनुषंगाने घडणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून देवधर्म असणं, करणं महत्त्वाचं असतं. आणि देवधर्म काय करत असतो, तर अंतःकरणामध्ये स्वतःप्रती प्रगती, यशकीर्ती याचेच विचार अंतःकरणामध्ये असतात. इतरांप्रतीचा द्वेषभाव, वैरभाव उत्पन्नच होत नाही. आणि चिरंतन सुख आपल्याला पाहिजे असेल तर देवधर्म ज्याच्या अंतःकरणामध्ये असतो त्याला चिरंतन सुखाची प्राप्ती होत असते, कारण इतरांप्रतीचा गैरवर्तनाचा व्यवहार अंतःकरणात उत्पन्न होत नाही. मन सात्विक आणि निर्मळ देवधर्मामुळे होत असतं. इतरांप्रतीची दयाभाव उत्पन्न करणारा देवधर्म असतो. जो व्यक्ती धार्मिक असतो, संत साहित्याचा अभ्यासक असतो, तो कुठल्याही प्रकारे कुकृत्य यांच्यापासून लांब राहणारा असतो.
इतकं सर्व व्यक्तिगत आयुष्यात, सार्वजनिक सामाजिक आयुष्यामध्ये परिणामकारक करणारा देवधर्म असतो. देवधर्मांप्रती श्रद्धा असेल त्या व्यक्तीची प्रगती, यशकीर्ती ही होतच राहते. आणि त्यापुढेही संत साहित्यावर ज्यांचा अभ्यास असतो, संत वाक्यांवर ज्यांची श्रद्धा असते, त्या संत शब्दानुसार जो व्यक्ती वागतो त्याची आर्थिक आणि व्यावहारिक आणि मानसिक, शारीरिक उत्तम रीतीने प्रगती होत असते. म्हणून देवधर्म याचं इतकं महत्त्व असतं. देवतांप्रती देवधर्माविषयीचा सार्थ अभिमान अंतःकरणात उत्पन्न झाला की आपल्या व्यक्तिगत आयुष्यावरही त्याचा परिणाम सकारात्मक होत असतो. म्हणून देवधर्म याचं विशेष महत्त्व असतं. याविषयी आपण संवाद साधला. पुन्हा नवीन विषयासह आपण भेटू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.